नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुमच्याबरोबर ज्या टिप्स शेअर करणार आहे ना, तर त्या ऐन दिवाळीत आणि दिवाळीच्या नंतर सुद्धा खूप उपयोगी पडणार आहेत. म्हणजेच diwali के साथ भी और diwali के बाद भी. मग अशा कोणत्या टिप्स आहेत, चला तर पाहूयात. आपला दिवाळीचा फराळ म्हणजे आपले तळणीचे पदार्थ जास्त असतात आणि मग त्यामुळे काय होतं, आपली गॅस शेगडी म्हणा किंवा आपला kitchen ओटा म्हणा खूप तेलकट, तुपट, चिकट होऊन जातो. मग तो देखील आपल्याला लगेचच झटपट स्वच्छ देखील करायचा आहे. मग अगदी काही जास्त कष्ट न पडता तो स्वच्छ कसा करायचा अगदी झटपट, चला पाहूयात. आपला तेलकट चिकट झालेला गॅस स्वच्छ करण्यासाठी आपल्याला आपल्या घरातले फक्त 2 पदार्थ लागणार आहेत. त्यापैकी पहिला म्हणजे बेकिंग सोडा आणि दुसरी म्हणजे आपल्या घरातच असणारी कोलगेट. तर बेकिंग सोडा मी पूर्ण याच्यावरती टाकून घेतलेला आहे आणि कोलगेट फक्त एका स्क्रबरवरती घेतलंय आणि त्यांनी फक्त घासून घेतलंय. इथे आपल्याला पाणी वापरायचं नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा फक्त बेकिंग सोडा आणि कोलगेट यांनीच हा संपूर्ण गॅस आहे तो आपल्याला असा घासून घ्यायचा आहे. सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे आपल्याला आपला kitchen ओटा सुद्धा स्वच्छ करताना. इथे सुद्धा अजिबात पाणी वापरायचं नाहीये. थोडासा भरपूर प्रमाणात बेकिंग सोडा आपल्याला टाकायचा आहे आणि हवी तशी कोलगेट घेऊन त्यांनीच हा फक्त सगळा kitchen ओटा आपला अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे. पाणी न वापरल्यामुळे काय होतं, जो बेकिंग सोडा आहे तो सगळं तेल ॲब्झॉर्ब करून घेतो आणि कोलगेटमुळे काय होतं, तर जो चिकटपणा असा राहिलेला आहे त्या तेलाचा तो संपूर्णपणे निघून जातो. आता व्यवस्थित घासून घेतल्यानंतर अशा प्रकारचा एखादा स्पंज घ्या किंवा आपला kitchen टॉवेल असेल, नॅपकिन असेल, तुम्ही जे वापरत असाल ते पाण्यात भिजवून पिळून घ्या आणि त्यांनी हे असं व्यवस्थित पुसून घ्यायचंय. तर पहा, एक 2 वेळा मी व्यवस्थित पुसून घेतलेला आहे आणि त्यांनीच तुमच्या लक्षात येईल की आपला गॅसचा जो तेलकटपणा होता तो संपूर्ण निघून गेलेला आहे. याच गॅसच्या ज्या प्लेट्स होत्या त्या मी स्वच्छ नळाखाली धुवून घेतल्या, त्याही पहा अशा व्यवस्थित चमकायला लागलेल्या आहेत. आणि आता राहिला आपला kitchen ओटा. तर kitchen ओट्यावरती सुद्धा पाणी टाकून व्यवस्थित तो स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे तो आणखी जास्त स्वच्छ निघेल. तर या पद्धतीने तुमचा गॅस किंवा kitchen ओटा कितीही तेलकट झालेला असेल ना, तर तो अगदी झटपट स्वच्छ होणार आहे. आता हा हॅक आवडला असेल तर पटकन एक लाईक होऊन जाऊ दे.
आता आपला गॅस आणि kitchen ओटा तर अगदी चकाचक झालेला आहे. त्यावरून आठवलं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की मला आमच्या गावाकडच्या घरासाठी एक गिफ्ट घ्यायला जायचंय. तर मी आता पटकन रेडी होते आणि आपण सगळेच जाऊयात. आज मी आमच्या गावाकडच्या घरासाठी diwali गिफ्ट घ्यायला जाणार आहे, ज्याला बघून आमच्या आई खूप खुश होणार आहेत. आईच काय तर आम्ही सगळेच खूप खुश होणार आहे. तर काय गिफ्ट घेणार आहे हे आईंना माहिती नाहीये, पण आपण सगळे जायचंय आणि दिवाळीचं गिफ्ट खरेदी करायचंय आणि दिवाळीपर्यंत ते गिफ्ट घरी तर येऊनच जाईल. तर चला मग आता आपण सगळे गिफ्ट घ्यायला जाऊयात. Ready girls?
Ready.
तर चला मग निघूया. कुठे जायचंय ते तुम्हाला तिथे गेल्यावर सांगते. तर आपण आलोय चिंचवडच्या क्रोमा स्टोअरमध्ये. आतमध्ये जाऊन प्रोडक्ट्स बघायला मी तर खूप एक्सायटेड आहे. खरं तर मी आलेले आहे गॅस स्टोव्ह घेण्यासाठी, पण इथं आल्यानंतर बघते तो काय इतके सारे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे TV, washing machine, microwave किंवा मिक्सर, आपले खूप सारे प्रोडक्ट्स इथे आहेत. kitchen अप्लायन्सेसची तर गोष्टच वेगळी, प्रत्येक प्रोडक्ट आपल्या डोळ्यात भरतं. आपल्याला जे हवंय ते सगळे प्रोडक्ट्स इथे मिळतात. पण चला आपण आता इथे जे घ्यायला आलोय ना ते आधी पाहूयात. इथे क्रोमाच्या सेल्स पर्सनच्या मदतीने मी आमच्यासाठी एक परफेक्ट गॅस स्टोव्ह निवडलेला आहे, जो इफिशियंट आहे, जास्त गॅस सुद्धा घेणार नाही आणि इझिली वॉशेबल सुद्धा आहे. गॅस स्टोव्ह बरोबरच मी त्यांचा झिपकेअर प्लॅन सुद्धा खरेदी केलेला आहे, ज्यामुळे मला एक्सटेंडेड वॉरंटी मिळणार आहे आणि माझा जो गॅस स्टोव्ह आहे तो जास्त दिवस चालेल आणि मला अजिबात टेन्शन सुद्धा राहणार नाही. त्याचबरोबर क्रोमा फ्री डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन सुद्धा करून देते. तर इथे मी जो गॅस स्टोव्ह निवडलेला आहे त्याची मी होम डिलिव्हरी घेतलेली आहे, ज्या थ्रू मला माझा गॅस हा घरपोच मिळणार आहे आणि इन्स्टॉलेशन सुद्धा. इथे बिलिंगसाठी सुद्धा बिलकुल लाईन नसते, त्यामुळे सगळी प्रोसेस कशी पटपट होऊन जाते. आणि इथे इझी EMI option सुद्धा मिळतात. यांनी आम्हाला बँक ऑफर्सच्या संबंधित सुद्धा सगळी माहिती सांगितली, ज्याचा आम्हाला आमच्या शॉपिंगमध्ये खूप फायदा देखील झाला. माझी तर diwali shopping Croma बरोबर खूप मस्त झाली आणि ती बघून आमच्या आई देखील खूप खुश होणार आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या क्रोमा स्टोअरमध्ये नक्की जा आणि खरेदी केल्यानंतर माझा कुपन कोड वापरायला सुद्धा अजिबात विसरू नका, कारण त्यावरती तुमच्या खरेदीवर तुम्हाला 1000 रुपये ऑफ मिळणार आहेत. कारण ऑफर्स अशा उत्सवासारख्या. तर छानसं गिफ्ट तर आपलं घेऊन झालेलं आहे. आता आपण वळूयात आपल्या पुढच्या हॅककडे. आपल्या ज्या दिवाळीचे पदार्थ तळलेल्या कढया ज्या असतात ना, त्या सुद्धा खूप तेलकट होतात आणि निघता निघत नाहीत. खरं तर जे पदार्थ आपण तळतो ना ते खरं तर आपण कास्ट आयर्नच्या किंवा लोखंडी कढईमध्येच तळायला हवेत, कारण की अल्युमिनियमची कढई असेल किंवा स्टीलची कढई असेल तर ती खूप खराब होते आणि ती स्वच्छ करायला पुन्हा जास्त कष्ट पडतात. तर तरी देखील आपण ह्या सगळ्याच कढया कशा स्वच्छ करणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत.
तर मी आतापर्यंत जे पदार्थ बनवलेले आहेत ते तळण्यासाठी कास्ट आयर्नचीच कढई वापरलेली होती. तर पहिल्यांदा आपण तीच कढई कशी स्वच्छ करायची ते बघूयात. तर याला जे चिकटलेलं तेल आहे किंवा जे काही मसाला वगैरे चिकटलेला आहे तो काढण्यासाठी पहिल्यांदा आपण गरम पाण्याने ही कढई धुवून घेणार आहोत. गरम पाणी ओतलं की बरंचसं तेल याच्यावरचं निघून जातं. आता याच कढईमध्ये आपल्याला टाकायचंय ते म्हणजे मीठ. माझ्याकडे खडे मीठ आहे त्यामुळे मी ते वापरलंय. तुम्ही साधी बारीक मीठ वापरलं तरी चालेल किंवा त्याऐवजी बेकिंग सोडा वापरला तरीही चालेल. आता या घासणीवरती थोडंसं मी डिश वॉशिंग जेल घेतलंय आणि त्यांनी घासून घेतली. पहा लगेचच स्वच्छ झाली. आता तुम्ही जर ॲल्युमिनियमची कढई वापरली असेल तर ती स्वच्छ कशी करायची? तर माझ्याकडे जी कढई आहे तीच मी तुम्हाला आता इथे स्वच्छ करून दाखवणार आहे. तर या कढईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी गरम पाणी घेतलंय. थंड पाणी ओतून नंतर गरम केलं तरीही चालेल. त्यातच मी अर्धा चमचा डिटर्जंट टाकलेला आहे आणि 1 चमचा baking सोडा. आता इथे व्हिनेगर तुमच्याकडे असेल तर 2 चमचे व्हिनेगर टाका किंवा अर्ध्या लिंबाची फोड पिळून ती सालासकट याच्यामध्ये टाकायची आणि या पाण्याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. एखादं तांब्याचं भांडं तुमचं स्वच्छ करायचं राहून गेलं असेल तरी सुद्धा ते यामध्ये टाकलं तरीही चालेल. या सगळ्या पाण्यामुळे ते भांडं सुद्धा अगदी व्यवस्थित स्वच्छ होऊन जातं. तर आता इथे पहा अशा पद्धतीने या पाण्याला अशी व्यवस्थित उकळी आली पाहिजे. पूर्ण कढईला हे पाणी लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते उकळवायचं. आता त्यानंतर 10 मिनिटं असंच ठेवायचं. 10 मिनिटानंतर तांब्याचं भांडं काढून टाकलंय मी आणि जे पाणी होतं खाली राहिलेलं ते मी आता ओतून दिलेलं आहे. आता यामध्येच आपल्याकडे जो दिवा असतो ना तो थोडासा खिसून घेतलाय, म्हणजे त्याची जी पावडर आहे ती या कढईमध्ये पडलेली आहे. आणि घासणीवरती थोडंसं डिश वॉशिंग जेल घेतले आणि त्यांनी पहा अशी कढई मी व्यवस्थित घासून घेतलेली आहे. आणि पहा लगेचच ही ॲल्युमिनियमची कढई सुद्धा अगदी स्वच्छ झाली. तर पहा किती छान चमकते आहे. तुमच्याही जर तेलकट झाल्या असतील कढया तर त्या अशाच पद्धतीने अगदी झटपट चमकवून पहा. आता diwali आहे म्हटल्यावरती आपल्याला देवपूजेसाठी छान तांब्या पितळेची मस्त चकचकणारी भांडी लागतात. तर ती घासत बसण्याला कशाला वेळ घालवा. तर चला अशा पद्धतीने फक्त धुवून घेऊयात आणि झटपट ती चमकूयात. माझ्याकडे असणारी तांब्या पितळेची भांडी मी याच पद्धतीने चमकवत असते. तर आता जी काही मी पूजेसाठी वापरणार आहे ती स्वच्छ करून घेणार आहे. तर इथे यासाठी आता मी घेत आहे ते म्हणजे इथे 1 चमचे मीठ. याच मिठामध्ये आपल्याला टाकायचे ते म्हणजे सायट्रिक ॲसिड. 1 चमचा मीठ घेतलं तर 1 चमचा सायट्रिक ॲसिड यात टाकायचे आणि थोडं थोडं पाणी टाकत टाकत याचं एक लिक्विड तयार करायचं आहे. आणि आता या लिक्विडने पहा अशा पद्धतीने फक्त ही भांडी धुवून घ्यायची आहेत. हे पाणी आपण या भांड्यांवरती टाकलं की पहा इथे तुम्हाला दिसत असेल लगेचच ही भांडी स्वच्छ होतात, आपल्याला अजिबात घासावी लागत नाही. तर आता हे माझ्याकडे घंगराळं आहे ते सुद्धा देवाच्या आंघोळीसाठी लागतं. तर पहा हे सुद्धा नुसतं मी हे पाणी ओतते याच्यावरती तर अगदी स्वच्छ होऊन जात आहे.
तर अशा पद्धतीने न घासता फक्त ही भांडी या पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि ती स्वच्छ करायची आहेत. तर पहा, अशा पद्धतीने कितीही तुमच्याकडे तांब्या पितळेची भांडी असोत, अगदी 10 मिनिटात ही सगळी भांडी स्वच्छ होतील. फक्त एक काळजी घ्यायची आहे की धुतल्यानंतर ही भांडी व्यवस्थित पुसून ठेवायची, म्हणजे त्यावरती डाग पडणार नाहीत. आता वळूयात आपण आपल्या दिवाळीच्या दिव्यांकडे. नवीन दिवे तर तुम्ही आणलेच असतील, पण ते लावण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 ते 5 तास हे दिवे पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून ठेवा. म्हणजे काय होईल, नंतर हे आपले दिवे जास्त तेल पिणार नाहीत. किंवा तुम्ही त्याला कलर देणार असाल तर तो कलर सुद्धा त्या दिव्यांवरती व्यवस्थित बसेल. आता दिवाळीत काय होतं, आपण जे दिवे आपल्या कंपाऊंड वॉलवरती किंवा उंबऱ्यावरती लावतो ना, तर त्या सगळ्या दिव्यांमधून बऱ्याचदा काय होतं की तेल खाली ओघळतं आणि तिथे खाली आपली भिंत खराब होते आणि मग ते तेलकट लवकर निघत नाही. तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे हॅक आहे. तर हा एक दिवा मी जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी एका पेपरवरती लावला होता आणि तुम्ही आता इथे बघू शकता ही जी ज्योत आहे दिव्याची, इथून असे खाली तेल ओघळत आलेलं आहे आणि हे संपूर्ण पेपरवरती पहा अशा पद्धतीने तेलाचा डाग पडलेला आहे आणि सेम असंच आपल्या भिंतींवरती सुद्धा होतं. तर मग यासाठी आपला पहिला हॅक असा आहे की अशा छोट्या छोट्या पणत्या मिळतात पहा, म्हणजे अगदी 10 रुपयाला एक डझन किंवा 12 रुपयाला एक डझन सुद्धा मिळतात. तर अशा पणत्या तुम्ही या मोठ्या दिव्याच्या खाली ठेवू शकता, जेणेकरून ओघळलेलं संपूर्ण तेल या छोट्या पणतीमध्ये जमा होईल आणि आपली भिंत खराब होणार नाही. किंवा अजून एक अगदी इफेक्टिव्ह हॅक आहे तो म्हणजे आपल्या सेफ्टी पिनचा. तर पहा, अशी एखादी सेफ्टी पिन घ्यायची आपल्याला आणि ती अशा पद्धतीने वाकवायची आहे, म्हणजे त्याचा जो पाठीमागचा गोल आहे ना तो असा मध्ये आला पाहिजे आणि ती अशी स्ट्रेट राहायला हवी. आता ही वाकवलेली सेफ्टी पिन आपण जिथे वात लावतो ना तिथे ही अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे पहा, मी इथे तुम्हाला दाखवलं आहे. तर अशी ही स्ट्रेट इथे सेफ्टी पिन ठेवायची आणि या पिनेचा हा जो मागचा गोल आहे त्याच्यातून अशी वात पुढे काढून घ्यायची आहे. आणि आता ही सेफ्टी पिन इथे पुढे दिव्याच्या तोंडाला जिथे आपण वात लावतो तिथे अशी ठेवून द्यायची. आता तुम्हाला जवळून दाखवते, यामुळे काय होईल, ही जी वात आहे ना ती खाली दिव्याला चिकटणार नाही, अशी मधल्यामध्ये स्ट्रेट उभी राहील. आणि आता आपण यामध्ये तेल ओतून घेऊयात. आता तेल ओतल्यानंतर सुद्धा ही वात जेव्हा ओली होईल त्यावेळेस देखील ही वात अशी स्ट्रेट मधल्यामध्ये उभी राहणार आहे, ती दिव्याला चिकटणारच नाही. आता मी तुम्हाला दिवा लावूनही दाखवते आणि पहा, आता हा दिवा लावल्यानंतर सुद्धा ही वात आपली मधल्यामध्येच राहणार आहे. थोडीशी कमी जास्त तुम्हाला जशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही ती करू शकता, म्हणजे याची ज्योत एकदम छान मंद ज्योत लागेल. तर आता तुम्ही पाहू शकता ही वात इथे दिव्याला चिकटली नसल्यामुळे त्या वाते थ्रू येणारं जे तेल होतं, जे खाली दिव्याच्या येणारं जे तेल होतं ते इथे येणारच नाहीये, कारण की आपली वात ही आतमध्येच आहे. तर मग आहे की नाही भन्नाट आयडिया? आपल्या भिंती या दिवाळीत तेलकट होऊ नये म्हणून ही आयडिया किंवा हा हॅक तुम्ही नक्की वापरून पहा.
बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं की दिवाळीच्या या 15 दिवसांमध्ये भरपूर गोड पदार्थ खाल्ल्यामुळे आमचं वजन खूप वाढतं, मग त्यासाठी काय करायचं? तर अगदी सोपी गोष्ट आहे. पहा, दिवाळी वर्षातनं एकदा येते, त्यामुळे फराळ तर आपल्याला मनसोक्त खाल्लाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची, म्हणजे भरपूर पाणी प्यायचं आणि आपला व्यायाम सोडायचा नाही. आणखी एक, आता दिवाळीचे पदार्थ ऑलरेडी गोडच असतात, त्यामुळे इतर जे गोड पदार्थ आहेत ना ते थोडेसे बाजूला ठेवायचे, त्याला चक्क नाही म्हणायचं. म्हणजे कोणते? जिलेबी, बासुंदी, श्रीखंड, गुलाबजाम हे जे पदार्थ असतात ना त्यांना स्ट्रिक्टली नो म्हणायचं. अगदी चहा सुद्धा शक्यतो गुळाचा करून प्यायचा. म्हणजे दिवाळीचे पदार्थ सोडून इतर पदार्थांमधून साखर आपल्या पोटात जाणार नाही याची काळजी घ्यायची. असं करून पहा, वजन अजिबात वाढणार नाही. आता या पुढचा आणि शेवटचा हॅक आपला माझ्या सर्व मैत्रिणींसाठी ज्यांना मेकअप करायला फार आवडतो. आता रोज वेगळा मेकअप करायचा म्हटल्यावरती आधीचा मेकअप आपल्याला व्यवस्थित काढला पाहिजे, जेणेकरून आपली स्किन खराब होणार नाही. तर त्यासाठी आपण काय करायचंय, तर फक्त वॅसलीन वापरायचंय. थोडंसं वॅसलीन आपल्या हातावरती घ्यायचं, त्यामध्ये अगदी अर्धा चमचा साखर टाकायची आणि हे मिश्रण आपल्या चेहऱ्यावरती व्यवस्थित असं स्क्रब करायचंय. त्यात जी साखर असते त्याचे क्रिस्टल्स असतात, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचा मेकअप व्यवस्थित निघतो. आणि वॅसलीनमुळे काय होतं की आपली स्किन एकदम छान सॉफ्ट राहते, म्हणजे त्याला अजिबात ड्रायनेस येत नाही. तर हा हॅक नक्की तुम्ही यूज करून पहा, तुमची स्किन या दिवाळीत सुद्धा एकदम छान राहील. अगदी लिपस्टिक काढताना सुद्धा तुम्ही हाच हॅक यूज करा आणि पहा, दिवाळीत सुद्धा अजिबात स्किन ड्राय होणार नाही आणि मेकअपचा कोणताही परिणाम चेहऱ्यावरती होणार नाही. अगदी छान सुंदर आपली त्वचा राहील. तर मैत्रिणींनो, हे सगळे हॅक आहेत जे आपल्याला diwali के साथ भी आणि diwali के बाद भी उपयोगी पडणारे आहेत. तुम्हाला जर आवडले असतील तर एक लाईक नक्की करा, शेअर करा जेणेकरून सगळ्यांना त्याचा उपयोग होईल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा आणि दिवाळीचा खूप खूप आनंद घ्या. भेटू आपण अशाच एखाद्या नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.